जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांची फुलंब्री तालुक्यात गणोरी आळंद आणि फुलंब्री येथे 3 सभा घेण्यात आल्या. या विविध ठिकाणी झालेल्या सभेत विलास अवताडे आणि तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, राजेंद्र ठोंबरे आदी यावेळी या सभेसाठी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वतीनं विविध ठिकाणी छोटेखानी सभेचं आयोजन करण्यात आलं. या अनुषंगानं फुलंब्री तालुक्यात विविध ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या अनुषंगानं आघाडीत विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं भाजप सरकारवर टीका करत जोर विकास झाला तो काँग्रेसच्या काळात झाला, भाजपने कोणताही विकास केला नाही, त्यांनी फक्त पक्ष फोडण्याचं काम केलं, आपल्याला खोटी आश्वासनं दिली. आपल्याला निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं विजयी करायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन भाजपाबरोबर लढावं लागेल. तसेच प्रत्येक बूथमध्ये कसे मतदान वाढवता येईल त्याविषयी नागरिकांना मार्गदर्शन केलं आहे. मोदी सरकारने मागच्या निवडणुकीत सर्व स्वस्त करण्याचं आवाहन केलं होतं, परंतु 400 रुपयाचा गॅस 1200 रुपये, 300 रुपयाचा खत 1800 रुपये, पेट्रोल 60 रुपयाचं 107 रुपये असं भाव वाढवून सामान्य नागरिकांना धोका देत सरकारने देशाचं वाटोळं केलं आहे. केंद्रात महाविकास आघाडीचं सरकार यावं ही आपली जबाबदारी असून आपल्या तालुक्यात मला जास्तीत जास्त लीड द्यावी, तसेच भाजपच्या जोखाडातून देशाला सोडायची गरज आली असून आघाडीला सहकार्य करून देशाला भाजपमुक्त करण्याची वेळ आली. देशाची सत्ता बदलणार आहे, त्याचबरोबर राज्याची देखील सत्ता बदलणार आहे, असं कल्याण काळे यावेळी म्हणालेत. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.